नमस्कार. जगद्गुरू तुकाराम महाराजांचे उल्हास पाटील सरांनी काही निवडक अभंग लिहिले, त्यातला आज आपण सातवा अभंग बघणार आहोत. या सातव्या अभंगाची सुरुवात अशी आहे. अर्भकाचे साटी पंते धरिली पाटी, तैसे संत जगी क्रिया करुणी दाविती अंगी। बालकाचे चाली माता जाणुनी पाऊल टाकी, तुका म्हणे नाव जनासाठी उदकी ठाव। याचा मराठी अनुवाद केला आहे उल्हास पाटील सरांनी, तो असा आहे. लहान मुलाला शिकवण्यासाठी शिक्षक हातात पाटी घेतात, तसे संत स्वतः कृती करून लोकांना शिकवतात. आई जाणून बुजून बालकाबरोबर छोटी छोटी पावले टाकते. खोल पाण्यात बुडू नये म्हणून जशी नाव उपयोगी पडते तसे हे आहे, असं तुकाराम महाराज सांगतात. शिक्षकाला भराभर लिहिता वाचता येत असतं, पण लहान बालकाला पाटी कशी धरावी, पेन्सिल कशी धरावी, अक्षर कसं काढावं हे शिकवण्यासाठी शिक्षक स्वतः हातात पाटी पेन्सिल घेतात, अक्षर गिरवतात, बालकाच्या हाताला धरून अक्षर गिरवायला शिकवतात, त्याच्या हाताला चांगलं वळण लागावं म्हणून मदत करतात. तसेच आपले संत असतात, ते सामान्य लोकांच्या पातळीवर येऊन त्यांना समजेल, आकलन होईल अशी कृती करतात. तथागत गौतम बुद्ध यांनी पाली या लोकभाषेत लोकांना उपदेश केला होता. संत ज्ञानदेवांनी लोकांना समजावं म्हणून संस्कृतमध्ये असलेल्या गीतेचा मराठीत अनुवाद केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सामान्य लोकांना राज्यकारभार कळावा म्हणून मराठी राजभाषा कोश निर्माण करून घेतला. आपलं म्हणणं स्पष्ट करण्यासाठी जगद्गुरू तुकाराम महाराज आईचं उदाहरण देतात. ते असं, लहान बालक प्रथम उभं राहून एक एक पाऊल टाकू लागतं. त्यावेळी त्याला स्वतःचा तोल सांभाळता येत नाही. दोन पावलं चाललं की ते बदकम पडतं, पुन्हा उठतं, पुन्हा चालायचा प्रयत्न करतं. बाळ दुबळं असतं, ते नव्याने चालायला शिकत असतं. आई ही मोठी असते, ती वेगाने धावू शकते, जोरात पळू शकते, पण तरी आपल्या बाळाची क्षमता ओळखून ती त्याच्याबरोबर छोटी छोटी पावले टाकते, त्याच्या हळूहळू गतीने चालते, त्याची सोबत करते, त्याला आश्वस्त करते. आपण त्याच्याबरोबर असल्याचा त्याला विश्वास देते, त्याला चालण्यासाठी प्रोत्साहन देते, त्याला पडू देत नाही, पडू लागताच पटकन त्याला आधार देते. हळूहळू बाळ सरावतं, न पडता चालू लागतं, वेगाने पळू लागतं. तसंच आपल्या संतांचं आहे. ते समाजाला बरोबर घेऊन चालण्यासाठी समजून उमजून मोठेपणा बाजूला ठेवतात. समाजाला शिकवण्यासाठी, शहाणं करण्यासाठी शिक्षकासारखं, मातेसारखं, आईसारखं समाजाबरोबर वागतात. समाजाचा तेजोभंग न करता समाजाला मायेनं जवळ घेऊन समजावतात, योग्य दिशा दाखवतात. प्रसंगी समाजाचा रोषही पत्करतात व समाजाला त्याचं हित कशात आहे ते समजावूनही सांगतात. नाव जशी खोल पाण्यात आधार देते, बुडू देत नाही, तसे संत आपल्याला जगण्यासाठी मदत करतात. या अभंगातून जगद्गुरु तुकाराम महाराज समाज प्रबोधनाचं तंत्रच उलगडून सांगतात, ते आपण शिकलं पाहिजे. सातवा अभंग संपला. उद्या आपण आठवा अभंग बघूयात. जय जगद्गुरु, जय शिवराय.